जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे मंगेश वाघमारे. तर छोट्याशा ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण आता पडघा गाव आणि अ, भिवंडी तालुक्यामध्ये आलेलो आहे. इथं अ, महाराजांचं जे मंदिर आहे ते बघण्यासाठी आलेलो आहे. हे बघा, पाठीमागे बघू शकता आणि त्यांनी खूप मस्त छान बनवलेलं आहे. आणि हे बघा, आपल्या आता गाडी वगैरे इथं पार्किंग लावलेलं आहे, बघू शकता. आणि आता एंट्री तिकडून आहे, त्या साईडने एंट्री आहे आणि त्या साईडने आपल्याला जायचं आहे.
पस्तीस गाव. शेवटचा फोटो मग आपण
काय शेवटचं पण
काढणार. मग आपण खाली जाऊ. होईल, मला कामाला जायचंय ना.
किती मस्त आहे ना,
हम्म.
वाव. कधी आलात ते या इकडे, खूप छान आहे गाईज. असं पूर्ण त्यांनी ना असं मस्त बनवलं आहे, किल्ल्यासारखं बनवलं आहे. आणि तिकडे जो आहे ना त्यांनी तिकडे मंदिर बनवलेलं आहे मस्त, खूप छान आहे. कधी आलात बघण्यासाठी तर नक्कीच या. बघू शकता हे पूर्ण त्यांनी मागे एकदम किल्ल्यासारखं बनवलेलं आहे, एकदम भारी. आणि इकडे बघू शकता एवढं पण भारी, एवढं भारी बनवलं नाही. आम्ही तर खूप दिवस झाले जाऊ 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 करत होतो आणि आज अचानक आलोच. आज अचानक आमचा प्लॅन झाला. <laughs> आपला प्लॅन तर अचानकच असतो, त्याच्यामध्ये विषयच नाही. सो बघू शकता तुम्ही किती मस्त आहे.
व्हिडिओ काढ.
आणि यांना फोटो काढायचे, फोटो काढायचे.
तुझ्या आमच्या मोबाईल मध्ये नाही, तुझ्या मोबाईल.
सो थोडंसं I am busy guys. महाराजांचं पहिलं मंदिर जिथे आलेलं आहे बघू शकता, खूप छान आहे बघण्यासाठी इकडे. त्यांनी मस्त गार्डन वगैरे केलं आहे, महाराजांचं मंदिर केलं आहे समोर. एकदम एवढं भारी केलेलं आहे, खूप छान केलेलं आहे. बघायला पण खूप मजा येते. आणि खूप फिरलोय, फिरण्यासारखं खूप काही आहे इकडे. दर्शन वगैरे झालं सगळं मस्त, बघू शकता. आतमध्ये जाऊन बघितलं, खूप छान आहे. कधी आला तरी या बघण्यासाठी. हे बघा, इथून जे आहे ते एंट्री आहे. हां, काढला फोटो. इथून आहे ती एंट्री आहे, इथं जाऊ शकतो. बघा किती मस्त आहे, खूप छान आहे. दर्शन वगैरे झालं मस्त. आणि आपले शंकर भगवान बघू शकता किती मस्त आहे, महादेव.
महादेव.
आणि बघू शकता गाडी वगैरे पार्किंग लावायला इकडे जागा आहे इकडे पार्किंगला लावायला. आणि जर नाश्ता वगैरे तुम्हाला करायचा असेल तर नाश्ता वगैरे पण तिकडे भेटतो. त्या बघा पाठीमागं ज्या नाश्ता वगैरे भेटून जातो. गाडी पार्किंगला इथं तीस रुपये घेतात, त्याच्यामुळे गाडी पार्किंग तुम्हाला लावावं लागेल. इथं पार्किंग पण आहे, कधी या तुम्ही.
हा.
तर मित्रांनो आपण आलेले आता मस्त नाश्ता करायला.
मग सांग ना भजी पाव.
सॉरी,
हे बघा आता मस्त नाश्ता करणार.
तुम्ही काय घेताय?
तू काय खाणार ग?
हे तीन वडापाव द्या
नाही, मी नको.
वरा
त्यांना पण.
नाही, ऐका ना.
आम्ही दोघे एकत्र घेऊ.
हो.
एक कांदा भजी प्लेट, तीन वडापाव आणि अजून एक वडापाव आणा एक्स्ट्रा.
हो. वडापाव दोन दोन द्या.
आणि मस्त आता प्रत्येकाला विचारणार आम्ही काय काय खाणार.
डबल डबल द्या का?
तू काय खाणार आहे?
दोन दोन वडापाव द्या.
तू काय खाणार आहे? आणि मी पण वडापाव खाणार आहे, कारण आपला फेमस वडापाव होतो, त्याच्यामुळे टेन्शन नाही.
हा, तिघांना दोन दोन द्या आणि एक कांदा भजी प्लेट द्या. चांगली
सहा वडेपाव, सहा वडेपाव.
सहा वडापाव आणि कांदा भजी प्लेट द्या.
इथं प्रत्येकाचे पैसे द्यायचे आहेत का, त्याच्यामुळे मी जरा कमी मागवले.
हा. आणखीन दुसरा काही खात असेल तर बघा, इडली वगैरे काय.
सगळं भेटतं, इडली वगैरे.
हा.
मोमोज, मोमोज खायचंय का?
तर मित्रांनो कधी आलात तर इकडे नाश्ता वगैरे तुम्हाला करायला भेटेल.
मोमोज, मोमोज
नाश्ता वगैरे म्हणजे जेवण पण आहे इकडे, जेवण पण भेटू शकते. टेस्ट एकदम भारी आहे भाई. कशा टेस्ट?
पाच माणसं दोन मिरच्या.
हम्म वा, एक नंबर. कधी आला तर नाश्ता करा इकडे नक्कीच
तुम्ही घ्या.
घ्या घ्या घ्या, घेतो घ्या मी, तुम्ही नका टेन्शन घ्या.
या.
हे फालतू धमक्या असतात ते दुपारपर्यंतच्या, ते सकाळपासून
मित्रांनो एक मी पाणी बॉटल मागवली. पाणी बॉटलचा ब्रँड जो आहे ना इथं वेगळाच ब्रँड आहे, पण
अहो, पण
दुपारपर्यंतच्या धमक्या.
खूप छान वाटतंय.
काही जणी असू दे, धमकी दिली त्याला महत्व आहे.
ब्रँड बघू शकता तुम्ही. ब्रँड हा जो ब्रँड आहे हा पहिल्यांदा बघतोय मी इकडे, बघू शकता.
तुम्ही ऐकून घेता पण मी आजकाल आहे.
कधी बघितलंच नाही. बॉटल तर खूप आवडली आणि बॉटल मी आता घरी घेऊन जाणारच आहे.
हलत नाही, मेन महत्वाचं
हे बघा ब्रँड जो आहे एक नंबरच आहे.
हा.
पॉइंट आहे ना.
हा पहिल्यांदा बघतोय मी.
किती मोठा.
थोडे दिवस.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपला नाश्ता आता करून झालेला आहे आणि आता निघतो आम्ही घरी. हे बघा हे दादा आम्हाला घेऊन आले त्या. दादा thank you बघा, thank you. <laughs> आलो होतो, दादा घेऊन आले होते आम्हाला मस्त. आणि आता नाश्ता वगैरे केला मस्त आणि आता जातो घरी. So thank you so much. कधी आलात तर नक्की या.